रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकवडे मराठी शाळेनजीकच्या रस्त्याचं काँक्रिटीकरण, माजी सभापती अर्चना चौगुले यांच्या प्रयत्नातून रस्ता, नागरिकातून समाधान. टाकवडे तालुका शिरोळ येथे वॉर्ड नंबर चार मध्ये मराठी शाळेनजीक माजी सभापती सौ अर्चना चौगुले यांच्या प्रयत्नातून व आमदार सतेज उर्फ बंटी पाटील व दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांच्या विशेष सहकार्याने ठक्कर बाप्पा योजनेतून रस्ते काँक्रिटीकरण काम पूर्ण झालं.
दरम्यान या ठिकाणी अंदाजे पंचवीस वर्षापूर्वी कैलासवासी मंगल श्रीपाल चौगले या पंचायत समितीच्या सदस्य असताना खडीकरण काम झालं होतं. त्यानंतर आज त्याच रस्त्यावर काँक्रिटीकरण झाल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होते. गावच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेऊन करवीर महाविकास आघाडी कार्यरत असल्याचं मत ग्रामस्थांनी व्यक्त केलं. यावेळी गटनेते अमोल चौगले, माजी उपसरपंच बाळासो कदम, ग्रामपंचायत सदस्य अभिजित पाटील यांच्यासह भागातील नागरिक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.